श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 17 एप्रिलला श्रीरामनवमी साजरी होणार आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला ramnvami साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्मांची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चना केल्याने विशेष फळ मिळते. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी विधीनुसार भगवान रामाची पूजा केल्याने भक्तांची संकटे दूर होतात. भगवान रामाची उपासना केल्याने तुमची सर्जनशील क्षमता विकसित होते आणि तुम्ही बौद्धिकदृष्ट्या देखील मजबूत बनतात. तसेच श्रीरामाची पूजा केल्याने तुमच्या घरात सकारात्मकता येते. यासोबतच रामजींची पूजा केल्याने तुम्हाला माता पार्वती आणि हनुमानजी आणि भोलेनाथ यांचाही आशीर्वाद मिळतो. तसेच या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरतात, कारण की भरपूर वेळा आपल्याला अनेक अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागतो. घरामध्ये पैसा हा येत नाही किंवा आला तर तो स्थिर राहत नाही, कारण की सर्व गोष्टींचे सोंग आणता येते पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. तसेच घरामध्ये आजारपण, भांडणतंटे, वादविवाद हे सतत चालू राहते. मग हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. रामनवमीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठावे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तुमच्या घरामध्ये श्रीरामांची मूर्ती किंवा श्रीरामांचा फोटो असेल तर आपल्याला त्याची सेवा या दिवशी करायची आहे किंवा तुम्ही मंदिरात जाऊन देखील पूजा सेवा ही करू शकता. या दिवशी शक्यतो तरी आपण पिवळ्या रंगाचे किंवा केसरी रंगाचे वस्त्र हे परिधान करावे, कारण की श्रीरामांना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तर तुम्हाला या दिवशी काही उपाय करायचे आहे. आपण श्रीरामांच्या फोटोजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. श्रीरामांना शक्यतो तरी तुम्ही पिवळ्या रंगाची फुले ही या दिवशी जरूर अर्पण करा, ते श्रीरामांना अत्यंत प्रिय आहे. मग आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. श्रीरामांच्या फोटो किंवा मूर्तीपुढे बसायचं आहे आणि आपल्याला श्रीराम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य श्रीराम राम वरानने आपल्याला हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 11 वेळा देखील नाही आणि 21 वेळा देखील नाही, 108 वेळाच आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला हा मंत्र म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती हा मंत्र लावून देऊ शकता. हा मंत्र म्हणण्या अगोदर तुम्ही प्रभू श्रीरामांकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती अगदी मनापासून सांगायची आहे, आतुरतेनं सांगायची आहे. आपण जेव्हा एखादी सेवा करत असतो आणि ती सेवा अगदी श्रद्धेने आणि मनापासून करत असतो, तसेच आपण भगवंताला आपल्या इच्छा मनोकामना सांगत असतो, तर मनापासून केलेली कोणतीही सेवा ही वाया जात नाही. तुम्हाला तुमची इच्छा भगवान श्रीरामांना सांगायची आहे आणि त्यानंतर हा मंत्र जप करायचा आहे. तसेच प्रभू श्रीरामांना तुम्ही नैवेद्य देखील अर्पण करावा. आणि आता यानंतर ज्यांच्या घरी फोटो किंवा मूर्ती नाही तर त्यांनी मंदिरामध्ये जाऊन एक सेवा करायची आहे, किंवा जरी तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असेल तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. यामुळे आपल्याला prabhushriram तसेच सीतामय्या आणि हनुमानजीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे, कोणी पण करू शकतं. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, आपल्या घरातील लहान मुलांनी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही. आणि आपल्याला हा जो काही उपाय सेवा आहे ती आपल्याला फक्त आणि फक्त श्रीराम जन्माच्या दिवशीच करायची आहे. रामनवमीच्या दिवशी आपण हनुमानजीच्या मंदिरात जायचं आहे. आता हनुमानजीचं मंदिर आणि श्रीराम आणि सीतेचं मंदिर एका ठिकाणी देखील काही ठिकाणी असतं किंवा काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असतं. तर आपण प्रथम हनुमानजीच्या मंदिरामध्ये जायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांच्या मूर्तीचा जो शेंदूर आहे तो आपल्याला थोडासा घ्यायचा आहे. अगदी थोडासा किंचितचा जरी शेंदूर घेतला तरी पण चालेल. हनुमानजीला सांगायचं आहे की माझी ही ही इच्छा आहे ती लवकर पूर्ण करा. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्हाला हनुमानजींना सांगायची आहे की खूप दिवसापासून ती इच्छा तुमची आहे पण ती काही केल्या पूर्ण होत नाही. मग तो आपण शेंदूर घ्यायचा आहे आणि आता आपल्याला परत श्रीरामजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. श्रीरामांजवळ सीतामाता ही असतेच. प्रत्येक मंदिरामध्ये आपण श्रीराम सीतामाता ही बघायलाच मिळते. तर आता आपण सीतामातेला तुमची इच्छा जी काही आहे, जी तुम्ही हनुमानजींजवळ सांगितली होती तीच इच्छा तुम्हाला सीतामातेला सांगायची आहे. अगदी तुम्ही दुसरी इच्छा सांगायची नाही. आणि इच्छा मागताना देखील आपल्याला एकच इच्छा मागायची आहे, ती इच्छा तुम्ही बदलवायची नाही. आता आपण जो सिंदूर आणलेला होता तो आपल्याला सीता मातेच्या चरणी अर्पण करायचा आहे. जेव्हा तुम्ही हे अर्पण करत असता तेव्हा तुमच्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की माझी ही ही इच्छा आहे आणि ती पूर्ण होणारच आहे.
तसेच तुम्ही मंदिरामध्ये बसून श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप देखील करू शकता. हा जप केल्यामुळे देखील आपली सर्व प्रकारची अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतात आणि घरामध्ये सुखशांती, समृद्धी देखील नांदते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम जरूर लिहा. धन्यवाद.